एव्हरीवन, तर आज आपण कांदा भजी बनवतो आहे. त्यासाठी मी दोन तीन कांदे पातळ उभे चिरून घेतलेत. ते एका भांड्यामध्ये काढून त्याला मीठ लावून दहा ते पंधरा मिनटं ते बाजूला ठेवून द्या. नंतर नंतर त्यामध्ये हळद, धने पावडर, मिरची, लाल तिखट, घरगुती मसाला, कोथिंबीर हे सगळं टाकून तुमच्या कांद्याच्या क्वांटिटीनुसार तीन ते चार चमचे बेसन पीठ, एक चमचा तांदळाचं पीठ हे टाकून कालवून पीठ भिजवून घ्या. कढईमध्ये तेल गरम करून तेल गरम झाल्यानंतर हळूहळू आपली भजी सोडून घ्या. एक साईड भाजल्या गेल्यानंतर पलटून दुसरी साईड भाजा. छान कुरकुरीत होतात ही भजी. मग ती एका प्लेटमध्ये काढून आपली भजी रेडी आहेत खाण्यासाठी. ही भजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. पावसाळ्यामध्ये तर सगळ्यांनाच क्रेविंग्स होतात भजी खाण्याची. तर तुम्ही ही भजी केचपसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता. चहा आणि भजीचं कॉम्बिनेशन तर एकदम भन्नाट लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.